दिशा देणारा प्रकाशस्तंभ आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Mindgrow Education या चॅनलवर. आज आपण अभ्यासणार आहोत भारतीय संविधानातील अनुच्छेद एकसष्ट ते सत्तर. त्यांचा अर्थ समजून घेऊया आणि उदाहरणांसह त्यांचं महत्त्व जाणून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. अनुच्छेद एकसष्ट, राष्ट्रपतींच्या महाभियोगाची प्रक्रिया. जर राष्ट्रपतींनी संविधानाचं उल्लंघन केले तर त्यांच्यावर संसदेमध्ये महाभियोग चालवता येतो. उदाहरण, आजपर्यंत भारतात एकदाही राष्ट्रपतींवर महाभियोग चालवला गेला नाही. अनुच्छेद बासष्ट, राष्ट्रपतीपद रिक्त झाल्यास निवडणूक. राष्ट्रपतीपद रिक्त झाल्यास सहा महिन्यांच्या आत नवीन राष्ट्रपतीची निवड करावी लागते. उदाहरण, जर राष्ट्रपतींचा मृत्यू झाला तर लगेच उपराष्ट्रपती कार्यवाहक राष्ट्रपती होतात आणि नवीन निवडणूक होते. अनुच्छेद त्रेसष्ट, उपराष्ट्रपतीपद. भारतात उपराष्ट्रपती असणे गरजेचं आहे असा सांगणारा हा अनुच्छेद. उदाहरण, सध्या श्री जगदीप धनखड हे भारताचे उपराष्ट्रपती आहेत. अनुच्छेद चौसष्ट, उपराष्ट्रपतीचे कार्य. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे सभापती म्हणून काम करतात. उदाहरण, राज्यसभेच्या कामकाजाचे संचालन उपराष्ट्रपती करतात. अनुच्छेद पासष्ट, राष्ट्रपतीपद रिक्त झाल्यास उपराष्ट्रपती कार्यवाहक. जर राष्ट्रपतीपद रिक्त झाले तर उपराष्ट्रपती तात्पुरता राष्ट्रपती म्हणून काम करतात. उदाहरण, जर राष्ट्रपती अचानक अपंग झाले किंवा मृत्युमुखी पडले तर उपराष्ट्रपती त्यांच्या जागी काम करतात. अनुच्छेद सहासष्ट, उपराष्ट्रपतींची निवड. उपराष्ट्रपतींची निवड लोकसभेचे व राज्यसभेचे सदस्य मिळून करतात, पण राज्य विधानसभा यात भाग घेत नाही. अनुच्छेद सदुसष्ट, उपराष्ट्रपतींचा कार्यकाळ. उपराष्ट्रपतीचा कार्यकाळ पाच वर्षांचा असतो. त्यांना राजीनामा द्यायचा असल्यास राष्ट्रपतींना राजीनामा द्यावा लागतो. अनुच्छेद अडुसष्ट, रिक्त जागेवर निवडणूक. जर उपराष्ट्रपतीपद रिक्त झालं तर सहा महिन्यांच्या आत नवीन उपराष्ट्रपतीची निवड झाली पाहिजे. अनुच्छेद एकोणसत्तर, उपराष्ट्रपतींची शपथ. उपराष्ट्रपती शपथ घेतात की ते विश्वासाने व निष्ठेने आपली जबाबदारी पार पाडतील. उदाहरण, ही शपथ राष्ट्रपती त्यांच्याकडून घेतात. अनुच्छेद सत्तर, इतर कार्ये. काही विशेष परिस्थितीत राष्ट्रपतीचे काही अधिकार किंवा जबाबदाऱ्या कोणाकडून पार पाडायच्या हे संसद ठरवू शकते. उदाहरण, जर राष्ट्रपती व उपराष्ट्रपती दोघेही अनुपस्थित असतील तर संसद दुसऱ्या व्यक्तीला राष्ट्रपतीचे कामकाज करण्यासाठी अधिकृत करू शकते. ही सगळी माहिती तुमच्यासमोर सादर केली आहे माइंडग्रो एज्युकेशनच्या माध्यमातून. संविधान फक्त वाचायचं नाही, तर ते समजून घेऊन मनात जपायचं आहे, कारण तेच आपली खरी ओळख आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर कृपया Mindgrow Education चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या ज्ञानाच्या प्रवासात आम्हाला साथ द्या. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.